नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTV मध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा एकदा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अर्थशास्त्राचे दोन प्रकार असतात, एक जे अभ्यासांती आणि जे आपल्या देशाच्या अर्थकारणावरती परिणाम करतं असं अर्थशास्त्र, आणि दुसरी असती पॉलिटिकल इकॉनॉमी म्हणजे राजकीय अर्थशास्त्र. राजकीय अर्थशास्त्र हे बऱ्याच वेळेला म्हणजे अगदी काही वेस्टर्न पाश्चात्य राष्ट्राचा संदर्भ दिला तर तिथे सोशल सेक्युरिटी म्हणून काही गोष्टी येतात, त्याला आपण काही अंशी समाज उपयोगी अर्थशास्त्र असं म्हणतो. आपल्या देशामध्ये तसं नाही आहे. आपल्या देशामध्ये निवडणुका जिंकण्यासाठीचं अर्थशास्त्र, that is called political economy. आणि ते राजकीय अर्थशास्त्र हे सर्वसामान्यपणे जे नियमित अर्थशास्त्र असतं त्याच्यावरती कायम कुरघोडी करत राहतं आणि मग कधी कधी विरोधात असताना लोक त्याला रेवडी कल्चर म्हणतात आणि सत्तेवर आल्यानंतर हरियाणासारखं राज्य जेव्हा आपल्या हातातनं जातं तेव्हा तेच रेवडी कल्चर हे सर्वव्यापी होतं आणि कोणताही राजकीय पक्ष हा त्याला अपवाद नाही. आता ह्या निवडणुका जिंकण्यासाठी, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि अजित पवार यांच्या पक्षाला जो काही दणदणीत पराभव स्वीकारावा लागला, त्याच्यानंतर ह्या राज्यामध्ये पॉलिटिकल इकॉनॉमी खूप हवी झाली. ती किती हवी व्हावी तर विरोधकांनी, ह्या सत्ताधाऱ्यांनी 1500 रुपयाचं लाडक्या बहिणींना आश्वासन दिलं की विरोधकांनी 2100 रुपयाचं दिलं. विरोधकांनी कर्जमाफीचं सुतोवाच केलं, ह्यांनी पण कर्जमाफीचं सुतोवाच केलं. विरोधकांनी पेन्शन योजनेसंदर्भात भाष्य केलं की केंद्रीय पातळीवरतीच पेन्शन योजना रिवाईव्ह करायचं ठरलं. आणि मग आता काय झालं की ह्या सगळ्या पॉलिटिकल इकॉनॉमीमुळं लोकांचा शेवटी कशावर विश्वास बसतो तर आम्हाला कुणा ना कुणाकडनं तरी काही ना काहीतरी स्वरूपाची मदत होईल याच्यावरती. परिणाम काय होतो तर लोक हे अशा आश्वासनामुळं जे नियमित अर्थशास्त्र असतं त्याच्यापासून दूर जातात. नियमित अर्थशास्त्र काय की तुम्ही कर्ज घेतलं तर त्या कर्जाची वेळेवर परतफेड केली पाहिजे. अर्थात शेतकऱ्यांच्या बद्दल असं आहे की जेव्हा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय येतो तेव्हा 10 लाख कोटीची कर्ज ही उद्योगपतीची माफ केलेली आहेत हे काही आपण विसरून चालणार नाही. पण तरी जी नियमित अर्थशास्त्राची व्याख्या असते त्याच्यामध्ये ह्या पॉलिटिकल इकॉनॉमीचा नेहमीच दीर्घकालीन परिणाम होतो आणि त्या परिणामामुळं बँकाही अडचणीत येतात आणि शेतकरी सुद्धा अडचणीत येतात. आता मी ही आकडेवारी तुम्हाला सांगतो, त्या आकडेवारी तुम्ही बघा आणि तुमच्या लक्षात येईल की काय आपल्या राज्यामध्ये आपण वाढवून ठेवले. एक राज्यस्तरीय बँकर्स कमिटी म्हणजे ज्याला SLBC म्हणतात तिची एक आकडेवारी आहे. अहवालानुसार राज्यातील 1,31,34,819 शेतकऱ्यांना 30 जून 2024 पर्यंत बँकांनी 2,49,510 कोटीचं कर्ज वाटप केलं. त्यापैकी 15.5 लाख शेतकऱ्याकडे ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत 30,495 कोटीची थकबाकी होती. आता 30 मार्च 2025 पर्यंत थकबाकीदार शेतकऱ्यांसह त्यांच्याकडील थकबाकीची रक्कम सुमारे 5,000 कोटींनी वाढली, म्हणजे 30,000 कोटीची ती 35,000 कोटी झाली. आणि मग सर्वाधिक थकबाकीदार जिल्हे कोणते आहेत बघा. सर्वाधिक थकबाकीदार जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्हा आहे, धाराशिव जिल्हा, यवतमाळ, वर्धा, परभणी, नंदुरबार, नांदेड, जालना, हिंगोली, गोंदिया, धुळे, गडचिरोली, बीड, बुलढाणा, अमरावती असे 15 जिल्हे आहेत ज्यांचं पर कॅपिटा उत्पन्न हे सोलापूर जिल्ह्याचा अपवाद वगळता, कारण सोलापूर जिल्ह्यात महाराष्ट्रात सर्वाधिक साखर कारखाने, I think 48 साखर कारखाने आहेत. उजनीसारखं महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं धरण आहे ज्याची 100 TMC capacity आहे, की जिथे एक एक कारखाना 10 लाख मेट्रिक टनाचं गाळप करतो, जिथे सहकारी चळवळीमुळे समृद्धी आली आहे, जिथे धार्मिक पर्यटनामुळे सुद्धा समृद्धी आलेली आहे. असा एक जिल्हा जर वगळला तर बाकी सगळ्या जिल्ह्याची जी आता नावं मी तुम्हाला सांगितली ती थकबाकीदार आहेत. आता ह्याच्याशिवाय नाशिक सारखा जिल्हा की जो महाराष्ट्रातला सगळ्यात समृद्ध जिल्ह्यापैकी एक आहे, महाराष्ट्रातले सगळेच क्रॉपिंग पॅटर्न म्हणजे पीक पद्धती त्या जिल्ह्यामध्ये आहे. त्या जिल्ह्याच्या नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संबंधित मंडळीचा आता मी बाईट ऐकत होतो, मुलाखत ऐकत होतो, तर ते म्हणाले की शेतकऱ्यांना हा विश्वास होता की आमची कर्जमाफी होणारच आहे आणि ती कर्जमाफी होणार असल्यामुळे शेतकऱ्यांनी कर्ज काही भरली नाहीत आणि आता आम्ही शेतकऱ्यांना नोटिसा बजावल्यात. थोड्या थोडक्या नाही तर हे जे 35,000 कोटी रुपयाचे थकबाकीदार असलेले शेतकरी आहेत त्यांना आता बँकांनी कर्ज तुम्ही भरा म्हणून त्याची मागणी केली आहे, नोटिसा पाठवल्या. आता ही जी आधीची गोष्ट होती ना की जेव्हा राजकारणामध्ये निवडणुका जिंकणं हा सर्वोच्च प्राधान्यक्रम होऊन बसतो तेव्हा महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये अर्थकारण कसं कोलॅप्स होतं हे आता आपण बघतोच आहोत. म्हणजे श्री अजित पवार आता जे सांगतायत ही भाषा योग्य आहे की कर्ज तुम्ही भरा वगैरे, पण हे निवडणुकीच्या आधी का नाही सुचलं तुम्हाला? म्हणजे निवडणुका जिंकण्यासाठी तुम्ही काहीही आश्वासन न देता आणि त्याचे परिणाम काय आर्थिक स्थितीवरती होतात. कारण मी आता आरबीआयचा बँकांना ॲडवायझरी दिलेला की कर्जमाफी संदर्भामध्ये बँकांनी काय करावं त्याचा अहवाल वाचला. साधारणपणे 38 पानाचा अहवाल आहे, त्याचा जो महत्वाचा लसावी आहे तोही मी काढला. आरबीआयने सांगितलंय बँकांना की बाबा आता तुम्ही तुमची कार्यप्रणाली, बँकांची कार्यप्रणाली वापरा. राज्य सरकार स्वतःची वित्तीय स्थिती न बघता कर्जमाफी देतात, कारण त्यांना निवडणुका जिंकायच्या आणि त्या कर्जमाफीचा अंतिम परिणाम काय आहे तर बँका अडचणीत आल्यात. आता झालंय असं की शेतकऱ्यांना ह्या राज्यकर्त्यांनी असं आश्वासन दिल्यामुळं की आम्ही कर्जमाफी देऊ, कोणताही राजकीय पक्ष याच्यापासून अलिप्त नाहीये, महाविकास आघाडी पण आहे, पण आता महाविकास आघाडीला दोष नाही द्यायचा, महायुती सत्तेत आहे. आज जे अजित पवार असं सांगतायत की आम्ही तर असं म्हटलंच नाही कर्जमाफी, अहो पण तुम्ही महायुतीतल्या सरकारमधले घटक पक्ष तेव्हाही होतात, आजही आहात.
श्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं अधिकृत लेखी शेतकऱ्यांना सांगितलं ना की आम्ही तुमची कर्जमाफी करू म्हणून, तसंच भाजपनं सुद्धा आणि खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी करू. आज जरी ते नाही म्हणाले तरी हा सोशल मीडियावरती हा बाईट निश्चितपणे सापडेल. आणि जर तुमचे दोन सहकारी मित्र पक्ष महाराष्ट्रातल्या जनतेला सांगत होते की आम्ही कर्जमाफी देणार आहोत, तर मग तुम्ही त्याच्या त्या जबाबदारीपासून बाजूला नाही राहू शकत. आता त्याचा परिणाम काय झाला की शेतकऱ्यांना असं वाटलं की आधी श्री उद्धव ठाकरे यांनी सातबारा कोरा करू असं म्हटलं, प्रत्यक्षात 2 लाखाची कर्जमाफी दिली, तशीच काहीतरी कर्जमाफी आपल्याला होईल आणि म्हणून कर्ज थकत गेली. अर्थात त्याला बाकी नैसर्गिक कारणं वगैरे आहेतच. त्यामुळे आता झालंय काय, तर आता बँकाही अडचणीत आहेत. म्हणजे बँकांची कर्ज न भरल्यामुळं बँकांचा गाळा रुतून बसणार आहे. आणि म्हणून आरबीआयने सांगितलं की बाबा आता तुम्ही तुमच्या स्वतःच्या बोर्डाने जे ठरवलं त्याप्रमाणे कर्जमाफी द्या. एक दुसरं त्यांनी सांगितलं की राज्य सरकार काय म्हणतं शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात, त्यांनी 60 दिवसाच्या आत कर्जमाफीची सगळी रक्कम जर नाही भरली जी शेतकऱ्यांना दिलेली आहे, तर तुम्ही कायदेशीरदृष्ट्या ह्या शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये जी काही कारवाई करणं शक्य आहे ते करू शकता. आता तेच घडतंय. एनपीए मध्ये एकदा अकाउंट गेलं की त्या एनपीएच्या नियमित पद्धतीप्रमाणे आता तुम्ही कारवाईला सामोरे जावं लागणार आहे. आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांचा तसा थेट काहीही दोष नसून आता एवढंच तुम्ही काही म्हणू शकाल की बाबा शेतकऱ्यांनी मग त्यांचं कर्ज भरू नये का, पण असं आहे की जेव्हा राजकीय पक्ष आश्वासनं देत आहेत की आम्ही तुमची कर्जमाफी करू आणि सगळेच राजकीय पक्ष असं आश्वासन देत आहेत, तर आता काय आहे की त्याच्यामुळे शेतकऱ्यांना कसा दोष द्यायचा. बरं, मला आठवतं की आता भारतीय जनता पार्टीने तत्सम मंडळीचा एक साधा बचाव पण काय असणार आहे मी तुम्हाला सांगतो. जसं लाडक्या बहिणी संदर्भामध्ये आम्ही कुठं 2100 रुपये देऊ असं म्हटलं होतं, आम्ही काही नाही म्हणतोय का, 5 वर्षामध्ये देणार, असं नीलम गोऱ्हे सहित श्री अजित पवार यांच्या सहित सगळेजण आता ते भाषा करायला लागलेत. कारण तेव्हा निवडणुका जिंकण्यासाठी दिलेली ही आश्वासनं आहेत की ज्या आश्वासनामुळे महाराष्ट्रामध्ये आता गंभीर आर्थिक स्थिती निर्माण होणार आहे. मुख्यमंत्र्यांना याची पूर्ण जाणीव आहे आणि म्हणून ते म्हणतायत की अजित पवार जे बोलले ते बरोबर आहे की कर्जमाफी संदर्भामध्ये जी अजित पवारांची भूमिका आहे ती आमची भूमिका आहे. मग तुम्ही जी शेतकऱ्यांना आश्वासनं दिली होती त्याचं काय? आता त्या पॉलिटिकल इकॉनॉमीमुळं बँका अडचणीत, शेतकरी अडचणीत, राज्यकर्ते सुशेगात, कारण त्यांना तर सत्ता मिळाली आहे, मुख्यमंत्री पद मिळाले, उपमुख्यमंत्री पद मिळाले, पण हा जो रॉंग प्रेसिडेंट आहे, तो चुकीचा जो पायंडा आहे, तो पायंडा घातल्यामुळं महाराष्ट्रात भीषण परिस्थिती निर्माण होणार आहे आर्थिकदृष्ट्या आणि याची कुणीही जबाबदारी घेणार नाही. कारण मला आठवतं की ज्या रेवडी कल्चरबद्दल पंतप्रधानांना तिटकारा होता त्याच रेवडी कल्चरची पुनरुक्ती सगळ्याच राज्यामध्ये झाली. आज 21 राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी सत्तेवर आहे महाराष्ट्रामध्ये. आणि त्याबरोबरच ज्या 21 राज्यातल्या ह्या 21 राज्यातल्या सत्तेबरोबरच ती सत्ता आपल्या हातातनं जाऊ नये म्हणून भारतीय जनता पार्टीनं तेच धोरण आपल्या हातात घेतलं, ज्याला ते रेवडी कल्चर म्हणत होते. आणि आता त्या सगळ्याची परिणिती ही अशा पद्धतीनं बँका आणि शेतकरी अडचणीत येणार झालेत. म्हणजे हे 23 लाख शेतकरी असे आहेत की ज्यांच्यासाठी बँकांचे दरवाजे या क्षणाला बंद आहेत आणि हा फार मोठा गंभीर परिणाम पुढच्या ह्या शेतकऱ्यांच्या अर्थकारणावरती होणार आहे. त्यामुळं याची जबाबदारी कुणीतरी स्वीकारली पाहिजे. प्रांजळपणे म्हटलं पाहिजे की बाबा, जे विलासराव देशमुखांच्या काळात म्हटलं होतं की ही आमची प्रिंटिंग मिस्टेक आहे वीज माफी संदर्भात, तशी ही आमची प्रिंटिंग मिस्टेक आहे, आम्ही तुमची माफी मागतो, आम्हाला आता ती कर्जमाफी करणं शक्य नाहीये, कारण महाराष्ट्राच्या एकूणच प्रगतीमध्ये हे अडथळे येणार आहेत. आणि बँकांना सांगावं लागेल की तुम्ही काही प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या दृष्टीनं, ज्याला इंग्रजीमध्ये लिनान्सी म्हणतो आपण, तशा पद्धतीचं काहीतरी करा, अन्यथा सगळं अर्थकारण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं अडचणीत येणार आहे. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर आम्हाला कळवा. थांबूया आपण इथे.